आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्थेचे Pratap junior college of education Wadanga Nigave Dumala या ठिकाणी भारती विद्यापीठाचे भारती हॉस्पिटल व प्रताप डी एड कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने आज दिनांक सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी व्यक्तिमत्व विकास शिबिराअंतर्गत महाविद्यालयीन व किशोरवयीन मुलींची मोफत आरोग्य तपासणी करण्यात आली. यासाठी भारती हॉस्पिटलचे डॉक्टर नितीन कदम व डॉक्टर रश्मी भोसले उपस्थित होते. तसेच प्रताप ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशनचे प्राचार्य माननीय डॉक्टर प्रकाश पाटील व ज्योतिर्लिंग हायस्कूलचे मुख्याध्यापक माननीय सातपुते सर व स्टाफ उपस्थित होता. यावेळी शंभर किशोरवयीन मुली व पन्नास महाविद्यालयीन मुलींची हिमोग्लोबिन तपासणी करण्यात आली. वजन उंचीचीही तपासणी यावेळी करण्यात आली. तसेच त्यांना मोफत औषधाचं वाटप करण्यात आलं. किशोर अवस्थेतील मुले व मुलींना मोफत जंताच्या औषधाचंही वाटप यावेळी करण्यात आलं. तसेच सर्दी खोकला असणाऱ्या विद्यार्थ्यांनाही सर्दी खोकल्याची औषधे मोफत देण्यात आली. यावेळी प्राध्यापिका सौ प्राची जगताप, प्राध्यापिका सौ सावंत मॅडम, प्राध्यापक खाटकी सर, प्राध्यापक गळदेगे सर, गाठ सर उपस्थित होते.